नमस्कार मित्रांनो, ठरलं तर या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. मित्रांनो, आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो अगदी तो क्षण या ठिकाणी आलेला आहे. एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहे, कारण प्रियाच्या खोलीमध्ये महिपतचा डाव शोधण्यासाठी आणि सर्व काही बघण्यासाठी sayli ने मात्र मोबाईल ठेवलेला असतो आणि तोच मोबाईल प्रियाच्या असली रूपाचा पर्दाफाश आता करणार असतो, कारण हुशार sayli आता प्रियाला पकडून देणार असते. आणि आता हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे बघूयात. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत रहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा मित्रांनो, आता sayli चं डोकं हे इतकं मस्त चालत असतं. sayli ने प्रियाचं डोकं कसं तिरके चालते हे बघितलेलं असतं, कारण तिने बनवलेला शिरा मात्र आता प्रतिमा आत्याकडून मी शिकले असे सांगून प्रियाने वेळ मारून दिलेली असते. मात्र आता प्रतिमा आत्याने सांगितलेलं असतं की प्रिया माझ्याकडे आलीच नाही, म्हणून आता महिपतकडे ती वकील बदल हे म्हणण्यासाठी तिकडे गेली असेल, नक्की महिपतकडेच ती गेली असणार. म्हणून आता ही सर्व माहिती आपण जाणून घेण्यासाठी काहीतरी असा एक प्लॅन करावा लागेल, याची पूर्णपणे खात्री आता sayli ला झालेली असते. आणि तेवढ्यात sayli च्या डोक्यात प्रियाने एक क्षण मागे जो प्लॅन केलेला असतो तो प्लॅन तिला आठवतो, कारण प्रियाने sayli च्या रूममध्ये arjun ने तिचं बोलणं गुपचूप ऐकण्यासाठी जेव्हा एक मोबाईल ठेवलेला असतो आणि sayli ने तो मोबाईल पकडलेला असतो, ही युक्ती मात्र आता sayli वापरण्याचं ठरवते. आणि ती लगेच आता प्रियाच्या रूममध्ये गेलेली असते, तिच्या खोलीमध्ये तो मोबाईल ठेवून देते, जेणेकरून प्रिया जे काही रूममध्ये करते ते सर्व काही त्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होणार असतं. आणि आता मात्र प्रिया बघतेस तुला अजून काय काय रंग दाखवतेस असे ती म्हणते. तेव्हा मात्र तिथून जाण्यासाठी जेव्हा ती निघते तेव्हा नेमकं प्रिया तेथे येते. प्रियाची आणि तिची धाक होते. sayli ला विचारते, अगं तू माझ्या रूममध्ये काय करतेस? तेव्हा मात्र sayli कावरी बावरी होते, पण लगेचच ती तिला खरं रूप दाखवत नाही. sayli म्हणते, काय गं प्रिया, तू कशी माझ्या रूममध्ये न विचारता येत असतेस? आणि तशीच मी तुझी रूम आवरण्यासाठी आले होते, कारण अश्विन आणि तुमच्या लग्नाचे आता सुरुवातीचे दिवस आहेत, त्यामुळे बेडरूम नीट व्यवस्थित ठेवण्यासाठी मी इथे आले होते. मला समजलं म्हणून मी आले. आता sayli ती वेळ मारून नेते आणि प्रियावरच तो डाव फिरवते आणि तिथून ती जाते. आता प्रियाला थोडीशी शंका आलेली असते, परंतु माझ्या रूममध्ये खरंच काय sayli आली असेल असा ती विचार करत राहते. तेवढ्यात अश्विन येतो, त्यामुळे प्रियाच्या डोक्यातला विचार गायब होतो. अश्विन आता रोमॅन्टिक असतो आणि रोमांस करण्याच्या मूडमध्ये असतो, त्यामुळे प्रिया आणि अश्विन जवळ येतात. आता मात्र अश्विनच्या ताब्यातून कसं सुटू, आणि तेवढ्यात तिच्या डोक्यात sayli चा विचार येतो की sayli कशाला रूममध्ये आली असेल, पण तो विचारही लगेच डोक्यातून निघून जातो. त्यानंतर आता इकडे sayli रूममध्ये येते आणि arjun ला आपण काय काय युक्ती केल्या, प्रियाचा खरा चेहरा कसा समोर येईल आणि तिने जे काही केलेलं आहे ते सर्व सांगते.
तेव्हा arjun खुश होतो आणि म्हणतो, माझी डिटेक्टिव्ह बायको झाली शेवटी, म्हणजे मी वकील आणि तू डिटेक्टिव्ह, आता खूप मजा येणार आहे आणि धमाल होणार आहे, असे म्हणत तो sayli चं कौतुक करत असतो. त्यानंतर आता प्रिया रूममध्ये काय काय करते, ती महिपतला कशा प्रकारे मदत करते आणि आपली जी माहिती आहे ती कशा प्रकारे लीक करत राहते हे पाहण्यासाठी sayli उत्सुक असते. तर दुसरीकडे पूर्णा म्हणते, माझ्या तन्वीने माझ्यासाठी शिरा बनवला आणि तोही प्रतिमासारखाच, असे म्हणत ती खूप खुश होत असते, स्वतःशी हसत असते. तिला काय करावे आणि काय नाही असं वाटत असतं. पण तेवढ्यात तिला प्रतिमा प्रमाचे बोलणे आठवते. ती विचार करते, प्रतिमा तर कधी माझ्याशी खोटं बोलणार नाही, माझी प्रतिमा आता विसरायला लागली की काय, म्हणजे काहीतरी करावे लागेल जेणेकरून तिला सगळं काही आठवत राहील आणि मला पूर्वीची प्रतिमा मिळेल, असा विचार पूर्णाच्या मनात आलेला असतो. त्यानंतर दुसरीकडे महिपत दामिनी वकिलीकडे आलेला असतो आणि विचारतो, त्या केसबद्दल तुम्ही पुढचा काय विचार केला आहे, तुम्ही कशा प्रकारे केस लढणार आहात? तेव्हा दामिनीला राग येतो. ती म्हणते, हे बघा, त्याबद्दल तुम्ही मला शिकवू नका, मी माझ्या पद्धतीने ही केस लढणार आहे, त्यामुळे जास्त शहाणपणा करायचं नाही, माझ्यापुढे काही एक शब्द बोलायचं नाही, मी ही केस लढण्यासाठी समर्थ आहे, असे म्हणत ती महिपतचा खूप अपमान करते. पण महिपत म्हणतो, माझ्या मुलीसाठी मी हा अपमान सहन करेल, जेव्हा ती बाहेर पडेल तेव्हा तुझ्याकडे बघतोच, असे म्हणत तो रागाने तिथून निघून जातो. तर दामिनी आता विचार करत राहते, arjun साधा सुद्धा वकील नाही, आपल्याला असे काहीतरी करावे लागेल जेणेकरून या केसमध्ये आपण असा मुद्दा उचलावा की सर्वांचे लक्ष दुसरीकडे वळेल. त्यासाठी तिला एक नाटक करावे लागेल आणि प्लॅन बी तयार ठेवावाच लागेल असे ठरवते. ती एक फोन फिरवते, समोरून कुणीतरी एक आयडिया देते आणि ती ऐकून दामिनी लगेच खुश होते. इकडे arjun आणि चैतन्य दामिनी विरुद्ध केस कशी लढायची यावर चर्चा करत असतात. चैतन्य म्हणतो, दामिनी साधीसुधी नाही, काही झालं तरी आपल्याला काहीतरी शक्कल लढवावीच लागेल, नाहीतर केसला दुसरी दिशा देणार. तेव्हा sayli arjun आणि चैतन्यला म्हणते, तुम्ही घाबरू नका, माझे पतिदेव मिस्टर arjun सुभेदार दामिनीला कसे वेड्यात काढतात आणि माझ्यामधून ना कसं सोडवतात हे तुम्ही बघतच राहा, असे म्हणत ती arjun चा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करत असते. आता एक रात्र जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया बाहेर गेल्यानंतर sayli हळूच तिच्या sayli रूममध्ये येते. आता प्रियाने रात्रभर काय काय धिंगाणा घातला हे बघण्यासाठी ती खूपच उत्सुक असते. ती लगेच दरवाजा उघडते आणि खिडकीतून पडदा बाजूला करून मोबाईल घेण्यासाठी हात पुढे करते. तेवढ्यात कल्पना आवाज देते, काय करतेस अश्विन आणि तन्वीच्या रूममध्ये तू काय करतेस? sayli थोडीशी घाबरते. कल्पना खूपच रागाने म्हणते, ग तुला शरम वगैरे वाटत नाही का? तू म्हणायची की मी माझ्या रूममध्ये न विचारता येते आणि आता तू त्यांच्या रूममध्ये काय करतेस याचं उत्तर दे.
sayli चा नाईलाज असतो, तिला मोबाईल तसाच सोडून परत यावं लागतं. तिला माहिती असतं की कल्पना काही ऐकून घेणार नाही. न बोललेलं बरं असं मनाशी म्हणत ती बाजूला होते. कल्पनाची बुद्धी खूप तेज असते. ती विचार करते, sayli नक्की कशासाठी रूममध्ये आली होती याचा पत्ता लावायलाच हवा. दुसरा दिवस होतो. रात्री arjun sayli ला विचारतो, मोबाईलमध्ये काही पुरावा मिळाला का? sayli सगळा प्रसंग arjun ला सांगते. मी काही करून उद्या तो मोबाईल मिळवणारच असं ती ठामपणे म्हणते. त्याच रात्री प्रिया रूममध्ये विचार करत असते, महिपत माझ्या जाळ्यात अडकायला हवा. त्यासाठी arjun आणि sayli बद्दल थोडी माहिती त्याला सांगावी लागेल, जेणेकरून मी सुरक्षित राहील. ती arjun sayli च्या रूमकडे जाण्यासाठी निघते, पण समोरून मधू येताना दिसतो तेव्हा ती पटकन दरवाजा बंद करून पळत जाते. तिच्या लक्षात येतं की लॉकेट बाहेरच आहे. मधू पाहिल आणि sayli ला हे लॉकेट ओळखून सांगेल असा विचार करून ती घाबरते. ती बाहेर येऊन लॉकेट ड्रेसमध्ये लपवते आणि म्हणते, आज मी arjun आणि sayli चं बोलणं ऐकणारच. ती खिडकीबाहेरून सीढी लावते. arjun आणि sayli केसबद्दल चर्चा करत असतात. arjun म्हणतो, दामिनीचा बुद्ध्यांक मोठा आहे, आपल्याला तिच्या विचारांपेक्षा एक पाऊल पुढे राहावं लागेल. sayli ला खिडकीजवळ सावली दिसते. arjun सर, खिडकीवर कोणीतरी आहे, ती ओरडते. arjun पटकन पडदा बाजूला करतो. प्रिया उभी असते. ती घाबरते आणि सीढीवरून उतरताना पाय सटकतो. ती खाली आपटते. arjun आणि sayli खिडकीतून पाहतात तेव्हा त्यांना खूप हसू येतं. तिला तिच्या पापाची शिक्षा मिळाली, sayli म्हणते. आवाज ऐकून पूर्णाई आणि कल्पना घराबाहेर येतात. प्रिया, तू काय करत होतीस? पडलीस कशीस? असा प्रश्न विचारतात. प्रिया चक्कर येण्याचं नाटक करते आणि बेशुद्ध पडते. कल्पना आणि अश्विन तिला उचलून घरात घेऊन जातात. कल्पना लगेच मांत्रिकाला बोलावते. जर कुणी नजर लावली असेल किंवा करणी केली असेल तर कळेल असा विचार करून ती चिंतेत असते. दुसऱ्या दिवशी प्रिया बाहेर जाते आणि sayli तिच्या रूममध्ये येते. ती मोबाईल घेऊन गुपचूप निघते आणि स्वतःच्या रूममध्ये जाऊन तो प्ले करते. त्यात तिला लॉकेट लपवताना प्रिया दिसते. sayli विचार करते, ही लॉकेट का लपवत आहे? तिची शंका वाढते. आणखी एक व्हिडिओ काढूया असं ठरवून ती पुन्हा मोबाईल लपवते. प्रिया रूममध्ये येते. लॉकेट तर व्यवस्थित आहे, दुसऱ्या गोष्टी चेक कराव्या लागतील असं म्हणत ती पायवर घेते. तेव्हा तिला तुळशीपत्र गायब झालेलं दिसतं. हे काय, इकडे आल्यावर तुळशीपत्रही गायब? पूर्वी ती पायावर तुळशीपत्र काढायची, पण लग्नानंतर विसरली होती. हे काढून ठेवायलाच हवं असं म्हणून ती कपाटातून पेन काढते. तुळशीपत्र पायावर काढते. तेव्हा मात्र जी काही तिचं तुळशीपत्र काढायचं पूर्ण होतं तेव्हा तिच्या लक्षात येतं आणि ती लगेच नागराजला फोन करते. sayli ची आणि arjun ची जी काही माहिती आहे उपयोगी नसलेली ती तिने ऐकलेली असते आणि ती त्याबद्दल नागराजला सांगते. तेव्हा नागराज तिच्यावर अगदी चिडतो आणि म्हणतो, हे बघ, असं ब्रेकिंग काहीतरी सांगत जा, असं पाचट गप्पा काही सांगत जाऊ नकोस, असं म्हणून तो लगेच फोन कट करतो. तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी sayli नेहमीप्रमाणे प्रियाच्या खोलीमध्ये येते आणि मोबाईल चेक करते. तेव्हा त्या मोबाईलमध्ये प्रिया ही तुळशीपत्र काढत असलेली sayli ला दिसते.
लगेच arjun चा आवाज ऐकून ती त्याला बोलावते आणि म्हणते, हे बघा हो arjun सर, ही भामटी प्रिया काय करते बघा, पायावर कसली तरी चिन्ह काढत आहे. तेव्हा आता तो व्हिडिओ बघून मात्र arjun अगदी थक्क होतो. अरे बापरे, म्हणजे एवढा मोठा धोका, तर म्हणजे ही तर खरी तन्वी नाही. एवढा मोठा फ्रॉड तिने करून आपल्याला सर्वांना फसवले आणि सिनियरलाही तिने फसवले, असे म्हणत arjun डोक्याला हात लावतो. तेव्हा आता sayli arjun ला विचारते, तुम्ही कसल्या चिन्हाबद्दल बोलता आणि तुम्हाला काय फसवले? arjun मात्र आता त्या तुळशीपत्राबद्दल sayli ला सांगतो. तन्वीच्या पायावर ते तुळशीपत्र आहे, म्हणूनच सिनियरने तिला ओळखले होते की हीच त्याची तन्वी आहे. सिनियरच्या तन्वीने जो काही घात केला आहे, कारण ही आपली तन्वी नाही. प्रतिमा आत्याच्या आणि सिनियरच्या जी तन्वी होती तिच्या पायावर तुळशीपत्राची खूण होती. तेव्हा हे सर्व ऐकून sayli ला खूप मोठा धक्का बसतो. ती लगेच आपला पाय arjun सरांना दाखवते आणि तसेच जे काही तुळशीपत्र आहे ते sayli च्या पायावर असते. हे तर माझ्या जन्मापासूनच आहे, असं ती आता arjun ला सांगते. तेव्हा sayli चं हे वाक्य ऐकून arjun ला इतका आनंद होतो की तो आनंदाने नाचायला लागतो. म्हणजे माझी बायको तूच, तूच माझी तन्वी आहेस, तू सिनियरची मुलगी आहेस, तू प्रतिमा आत्याची तन्वी आहेस, असे म्हणत arjun खूप खुश होतो. त्याला आता काय करावे काय नाही हे सुचत नाही. अगदी तो नाचायला लागतो. देवा, धन्य धन्य तुझी लीला. शेवटी अरे देवा, तूच माझ्या तन्वीला मलाच दिलं आणि माझ्या नशिबात माझी तन्वीच माझी बायको म्हणून आली. खरंच arjun ला इतका आनंद झालेला असतो की त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. तेव्हा sayli म्हणते, arjun सर, म्हणजे तुम्ही काय म्हणता, मी तुमची तन्वी आणि प्रतिमा आत्या व सिनियरची मुलगी? तेव्हा arjun म्हणतो, हो sayli, तुम्हीच माझ्या तन्वी आहात. arjun आता इतका खुश झालेला असतो. तेव्हा मात्र sayli अगोदरच्या दिवशी जो काही लॉकेटचा व्हिडिओ आहे तो arjun ला दाखवते आणि म्हणते, हे बघा, हे लॉकेट प्रिया का लपवत होती? तेव्हा arjun म्हणतो, हे तेच लॉकेट आहे की जे लहानपणी मी माझ्या तन्वीला वाढदिवसाला दिलं होतं आणि हे लॉकेट सुद्धा तुमचंच आहे, म्हणूनच तिने ते लपवलं असेल आणि तुम्हीच माझी तन्वी आहात. तेव्हा आता sayli म्हणते, मधुना हे सर्व विचारावं लागेल, कारण आश्रमामधील सर्व वस्तू ह्या मधुकडेच असतात. तेव्हा arjun आणि sayli लगेच मधुकडे जातात आणि प्रियाच्या लॉकेटचा जो काही व्हिडिओ आहे तो दाखवतात. तेव्हा मधु मोठ्याने ओरडतात, अरे या भामटीने तर sayli तुझं लॉकेट सुद्धा चोरलं, हे तुझंच लॉकेट आहे. तेव्हा मात्र आता ते लॉकेट आणि जे तुळशीपत्र आहे यावरून sayli ला मीच तन्वी आहे ही खात्री पटते. मधुन सुद्धा हे सत्य सांगितल्यावर sayli समोर मोबाईलमुळे एक खूप मोठं सत्य येतं, कारण मित्रांनो, sayli हीच आता तन्वी आहे. arjun आणि सगळ्यांना हे कळतं की तन्वीने आतापर्यंत आपल्याला किती किती फसवलं. sayli चं सर्व काही हक्काने घेण्याचा तिने प्रयत्न केला आणि arjun ला मात्र आपली sayli म्हणजे आपली तन्वी आहे हे अखेर मधून सुद्धा सांगितल्यानंतर आता एक खूप मोठा सत्याचा उलगडा झालेला असतो. तेव्हा आता मित्रांनो, प्रियाचन ही सर्वात मोठं सत्य सर्वांच्या समोर आलेलं असतं.
कल्पनाला आणि सर्व सुभेदारांना जेव्हा हे सर्व कळेल तेव्हा मात्र खूप मजा येणार आहे. नियतीने हे अनोखे डाव खेळून सर्व काही अगदी छान घडवून आणलेलं असतं. म्हणजे नियतीने खेळ खेळून आपल्या sayli ला तिचं लहानपणी गमावलेलं कुटुंब सुद्धा मिळालेलं असतं आणि ज्या arjun वर लहानपणीच ठरलेलं लग्न आणि प्रेम होतं ते दोन्हीही नियतीने आणि देवी आईच्या कृपेने शेवटी मिळालेलं असतं. तन्वीने कितीही ते हिसकावण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा नियतीने डाव खेळून ते सर्व हक्क sayli ला तिचे परत मिळवून दिलेले असतात. तिचे आईवडील जे काही हक्क होते ते सर्व योगायोगाने sayli ला मिळतात आणि arjun सुद्धा खूप खुश होतो. परंतु आता या प्रियाची जी काही कपटनीती आहे आणि जे खोटे डाव ती या कुटुंबाशी खेळत आहे त्या सर्वांचा आता एक मोठा पर्दाफाश होणार असतो. arjun आणि sayli कशा प्रकारे sayli हीच तन्वी आहे हे सत्य समोर आणतात आणि प्रियाला कसे घराच्या बाहेर काढतात हे मित्रांनो बघणं खूपच रोमांचक ठरणार आहे. हाच पुरावा कोर्टात दाखवून arjun आता प्रियाचा खोटेपणा समोर आणणार आहे आणि जेव्हा प्रतिमा आत्या आणि सिनियरला हे कळेल तेव्हा मात्र sayli हीच त्यांच्या रक्ताची आणि त्यांची खऱ्या अर्थाने मुलगी आहे हे त्यांना समजेल. तेव्हा त्यांच्या आनंदाला काही सीमाच उरणार नाही, कारण sayli त्यांना पहिल्यापासूनच खूप आवडत असते. sayli मध्ये त्यांचे प्रत्येक गुण भरलेले आहेत हे त्यांनी आधीच ओळखलेलं असतं, कारण प्रियामध्ये एकही गुण प्रतिमा आत्याचा दिसत नाही हे सर्वांनाच जाणवलेलं असतं. लवकरच ते सुद्धा ओळखतील की आपली sayli आपल्याला परत मिळाली आणि लगेच ते sayli ला आपल्या कुशीत घेतील, आपल्या मिठीत घेतील. तेव्हा sayli वर जो काही अन्याय झालेला आहे त्याबद्दल ते तिची माफी मागतील. आतापर्यंत रविराज काकांनी sayli चा जो काही रागाराग केला होता तो सुद्धा प्रियेमुळेच होता. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणतील, माझी तन्वी मला शोभेल अशीच आहे आणि तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहतील. आता हे सर्व बघणं खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, आता ठरलं तर या मालिकेचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.